आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस ठरलाय, कारण देवाभाऊंच्या हस्ते साठ हजार सौर कृषी पंपांचं लोकार्पण करण्यात आले. या योजनेअंतर्गत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यातून राज्यातील शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा मिळणार आहे. संभाजीनगर येथे लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात झालेल्या या कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. कृषी पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी पुढील पाच वर्षांसाठी सरकारनं घेतली असून पंपांसाठी विमा योजना देखील लागू करण्यात आली आहे. संभाजीनगर जिल्हा सौर कृषी पंपाचे सर्वाधिक वितरण करणारा पहिला जिल्हा ठरणार आहे. येत्या अठरा महिन्यात संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सौर ऊर्जेद्वारे केला जाणार आहे. शिवाय शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र वीज कंपनी स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. महायुती सरकारनं शेतकरी हितांच्या योजनांवर भर देत त्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज पुरवठा करून त्यांच्या उन्नतीसाठी नवीन दिशा दिली आहे.